Hello friend, Shital life चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते मी. तर आज आपण कोळंबीची बिर्याणी बघणार आहोत. तर रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा फ्रेंड्स. तर पहिले आपण कोळंबी चांगली धुवून घेतलेली आहे. नंतर आपण तिला एका डिशमध्ये घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आपण बिर्याणी मसाला, हळद आणि मीठ पण टाकलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं बाजूला राहू द्यायचं आहे. आणि इकडे लगेचच मी गरम पाणी ठेवलेलं होतं, आपल्याला राईस करायचा आहे. तर त्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि आपले खडे मसाले त्याच्यामध्ये टाकायचे आहे. तर मी इकडे तेजपत्ता टाकून घेतला आहे, लवंग टाकून घेतलेली आहे, दालचिनी टाकलेली आहे आणि हिरव्या मिरच्या पण टाकायच्या आहे, वेलदोडे टाकायचे आहे. नंतर इकडे मी भिजवलेले तांदूळ त्याच्यात टाकणार आहे. ते टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडासा कच्चा राहू द्यायचा आहे राईस. तर इकडे आपला राईस टाकून झालेला आहे. लगेच दुसऱ्या गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि आपण कापलेला कांदा त्याच्यात टाकायचा आहे. कांद्याचा कलर बदलोस तर आपल्याला त्यांना त्याला चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर आता मी कुकरमध्ये कांदा टाकून घेतलेला आहे आणि चांगला परतवून घेणार आहे. तर याचा कलर आता बदललेला आहे, तुम्ही बघू शकताय ब्लॉकमध्ये. तर तर तो कांदा काढून घ्यायचा आहे. लगेचच मी इकडे राईस ठेवलेला होता, तो राईस पण झालेला आहे आणि मी तो थंड होण्यासाठी ताटात काढून घेते आहे. तर आपल्याला मोठ्या ताटामध्ये काढायचा आहे आणि पंख्याखाली ठेवायचा आहे. इकडे कुकरमध्ये मी ते तेल टाकलेलं आहे. ते तेल कांदा तळलेला होता तेच तेल आपल्याला वापरायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे, लवंग टाकायचे आहे, वेलदोडे टाकायचे, तेजपत्ता पण टाकायचा आहे आणि काळी मिरीची पावडर टाकलेली आहे, कारण माझ्याकडे काळी मिरी नव्हती. हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे आणि ते सगळं परतवल्यानंतर आपण कांदा टाकणार आहोत, चांगला परतवून घेणार आहोत कांदा. तर इकडे कांदा चांगला परतल्यानंतर आपण टमॅटो टाकणार आहोत. टमॅटो टाकल्यानंतर लगेच आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकायची आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि कांदा लसूण चटणी पण टाकायची आहे त्याच्यामध्ये. तर कांदा लसूण चटणी टाकल्यानंतर बिर्याणी मसाला टाकायचा आहे, चटणीची पावडर टाकायची आहे. तर मी याच्यात सगळे मसाले, चटणी पावडर वगैरे सगळं टाकून घेतलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशी बिर्याणी नक्की कर ट्राय करून बघा आणि माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा फ्रेंड्स. तर आपण आता इकडे मसाले टाकून घेतलेले आहे आणि ते चांगले मिक्स झाल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. तर इकडे मी मसाल्यांमध्ये सुहाना बिर्याणी मसाला वापरलेला आहे आणि थोडासा काळा मसाला वापरलेला आहे, जो मी माझ्या आईकडनं आणलेला होता.
आपली घरगुती चटणी पावडर टाकायची आहे आणि कांदा लसूण चटणी टाकायची आहे. तर हे सगळे मसाले मिक्स करून मी नंतरला कोळंबी कुकरमध्ये टाकलेली आहे आणि चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आणि त्याच्यात परत एकदा आपण बिर्याणीचा एक चमचा मसाला टाकणार आहोत, थोडंसं पाणी टाकणार आहोत. परत एकदा मिक्स करून आपण कुकरचं झाकण थोडंसं झाकून देणार आहोत, म्हणजे आपली कोळंबी चांगली शिजते. तर अशी कोळंबीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा, आपल्या लहान मुलांना तर खूपच आवडते. तर बघू शकता कुकरमध्ये की कोळंबी आता झालेली आहे. तर मी वरतून कस्तुरी मेथी टाकलेली आहे. नंतर एकदा सगळं मिक्स करून आपण थोडीशी कोळंबी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. नंतर आपला राईस जो झालेला होता तो राईस आपण त्या कोळंबीच्या याच्यावर टाकणार आहोत. नंतर त्याच्यावरती केसरचं पाणी टाकलेलं आहे. इकडे कांदा तळून घेतला होता तो टाकलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपण जी कोळंबी काढलेली होती ती कोळंबी आपण त्याच्यावरती पसरवून घेणार आहोत. आणि परत एकदा आपण त्याच्यावरती भात पसरवणार आहोत. तर अशा लेअर तयार होतात. तर घरच्या घरी अगदी साधी पद्धत घरचे मसाले वापरून मी बिर्याणी बनवलेली आहे. तर रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा फ्रेंड्स. आता आपला राईस पसरवल्यानंतर परत एकदा आपण कांदा टाकणार आहोत. थोडंसं केसरचं पाणी टाकायचं आहे, वरतून कोथिंबीर टाकायची आहे आणि परत पाच मिनटं आपण कुकर झाकून देणार आहोत शिट्टी न लावता. आणि मी याच्यामध्ये तूप टाकलेलं नाही आहे, कारण आमच्या घरामध्ये कोणालाच तूप आवडत नाही. तूप ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की टाका. तर आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. तर आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा फ्रेंड्स. आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.